महानगरपालिकेच्या कारभाराच्या संदर्भात भाजपाची भूमिका जर शिवसेनेला मान्य असेल तरच शिवसेनेसोबत युती होईल अशी भूमिका मुख्यमंत्र्यांनी आज मांडलेली आहे. मुंबई महानगरपालिकेतील कारभाराच्या संदर्भात देखील मुख्यमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केलेली आहे. रश्मी पुराणिक आपल्या प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. रश्मी, येणाऱ्या काही दिवसांमध्ये ज्या महापालिका निवडणुका आहेत त्या सगळ्या संदर्भात काय म्हणालेत नेमकं मुख्यमंत्री?
विलास, आपण बघतोय की आता नगर परिषदांच्या निवडणुकींचे साधारण 2 टप्पे पार पडले आहेत आणि हळूहळू वाटचाल ही महापालिका निवडणुकांच्या दिशेने सुरू आहे. सगळ्यात मोठ्या महापालिकेच्या निवडणुकांकडे लक्ष आहे तर मुंबई, कारण मुंबईत युती होईल की नाही. आणि गेले काही वर्ष आपण बघितलं तर महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर किरीट सोमय्या असतील किंवा आशिष शेलार असतील यांनी विविध भ्रष्टाचाराचे मुद्दे काढले होते. हे सर्व पाहता आज जेव्हा मुख्यमंत्र्यांना विचारण्यात आलं तेव्हा त्यांच्या शब्दांना एक दोन गोष्टी ज्या समोर आल्या त्या अशा होत्या की एक, भाजपची ताकद वाढलेली आहे मुंबईमध्ये, कारण भाजपा अशा पद्धतीने बघते की त्यांचे जास्त आमदार आहेत त्यामुळे मुंबईमध्ये एक नंबरचा पक्ष हा भाजपा आहे. त्यामुळे कुठेतरी मुख्यमंत्र्यांनी देखील हे मान्य केलं आहे की मुंबईमध्ये भाजपाची ताकदही वाढलेली आहे. दुसरा मुद्दा हा मुख्यमंत्र्यांचा असा होता की सध्या बीएमसीचा जो कारभार आहे त्यामध्ये पारदर्शकता नाहीये. त्यामुळे आतापर्यंत भाजपाकडनं वारंवार हे मुद्दे उपस्थित केले होते की रस्ते घोटाळा असेल तर नालेसफाई असेल, त्यामुळे कुठेतरी आता जो कारभार चालू आहे तो पारदर्शक नाहीये, त्यामध्ये ट्रान्सपरन्सी असली पाहिजे. म्हणूनच कुठेतरी मुख्यमंत्र्यांचं असं म्हणणं पडलं आहे की भाजपाचे जे विजन आहे महापालिकेच्या कामकाजाबाबत ते विजन जर मान्य असेल तर नक्कीच युती होऊ शकेल. कुठून तरी मुख्यमंत्र्यांकडनं हे संकेत दिले जात आहेत, कारण आतापर्यंत आपण पाहिलं उद्धव ठाकरे यांनी त्यांच्या व्यासपीठावर सांगितलं की युतीला आजपर्यंत लोकांनी कौल दिलेला आहे, युतीचा भगवा फडकला आहे महापालिकेवर. त्याचवेळी कुठेतरी हे मुख्यमंत्री म्हणतात की भाजपाचं जे विजन आहे ते शिवसेनेला मान्य असेल तर युती होईल. त्यामुळे कुठेतरी हा एक भाजपाकडनं संकेत असं म्हणता येईल. विलास.
नक्कीच. तेव्हा या सगळ्या संदर्भातले अपडेट्स तुमच्याकडून वेळोवेळी जाणून घेत राहू. हे राजकारण येणाऱ्या काळातही सुरूच राहणार आहे. धन्यवाद रश्मी, तुम्ही दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल.